नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार वासुदेव काठे बोलतो. आज आपण कॅनॉपी व्यवस्थापन समजून घेणार आहोत. द्राक्ष बागेमध्ये या ठिकाणी दिसते याप्रमाणे 25% ऊन जेव्हा खाली पडतं आणि 75% ऊन जेव्हा पानांवर राहतं तेव्हा ती परफेक्ट कॅनॉपी समजली जाते. याच्यापेक्षा कमी ऊन जर खाली पडत असेल तर पानांची जादा गर्दी झाली समजावी आणि अशा जादा गर्दीमध्ये खालचे जे तिसऱ्या थरातले जे पानं असतात ते पानं पिवळे पडतात, त्याचबरोबर ते पानं काम करत नाही. त्याचबरोबर ज्या वरच्या दोन थरातल्या पानांनी काम केलं आणि अन्न तयार केलं ते अन्न हे खालचे पानं काम करत नसल्यामुळं त्यांच्या स्वतःच्या उदरनिर्वाहाकरता वरच्या पानांनी तयार केलेलं अन्न ते संपून टाकत असतात आणि त्याच्यामुळं द्राक्षाला पूर्ण वजन मिळत नाही. तर याच्याकरता आपण जिथं जिथं हे जे ऊन दिसतंय खाली पडलेलं, हे 25% ऊन आहे खाली पडलेलं, याच्यापेक्षा जर कमी ऊन खाली पडत असेल तर अशा ठिकाणी मग ते मणी 2 mm असो, 4 mm असो, 6 mm असो, 8 mm असो किंवा 10 mm असो, जेवढं लवकर काढलं तेवढं चांगलंच आहे. पण उशिरा का होईना ज्या ठिकाणी जादा गर्दी आहे तिथली गर्दी आपण कमी केली पाहिजे. जर ही गर्दी कमी केली नाही तर झाडांनासुद्धा ऊन मिळत नाही, पानांनासुद्धा पुरेसं ऊन मिळत नाही आणि पुरेसं ऊन न मिळाल्यामुळं वजन कमी मिळतं. त्याचबरोबर वजन कमी मिळण्याबरोबरच दुसरं म्हणजे घड हे उन्हात न आल्यामुळं हे जेव्हा आपण हार्वेस्टिंग करतो, हार्वेस्टिंग करताना मणिगळ जास्त होते. त्याचबरोबर साखर निर्मितीलासुद्धा या पूर्ण सावलीतल्या घडाची साखर ही कमी असते, साखर निर्मितीला अडचण येते. तर अशा या सर्व गोष्टी जर आपल्याला टाळायच्या असतील, माल वेळेवर तयार करायचा असेल, त्याचबरोबर माल मजबूत आणि वजनदार, कारण घडावर दिवसाभरात केव्हा तरी 1 तास 1.5 तास तरी कुठून तरी ऊन पडलं पाहिजे, अशा रीतीने कॅनॉपी असली पाहिजे. जर घडावर केव्हाच ऊन पडत नसेल तर त्या घडामध्ये गर तयार होण्याचं प्रमाणसुद्धा कमी होतं आणि गर जेवढा कमी तेवढं वजन कमी, गर जेवढा कमी तेवढा टिकाऊपणा कमी, गर जेवढा कमी तेवढे द्राक्षाला रेट कमी आणि गर जेवढा कमी तेवढी द्राक्षाच्या ब्रिक्स कमी म्हणजे गोडी कमी. तर ह्या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून आपण कॅनॉपी व्यवस्थापन करायचं असतं. मणी साधारणपणे कॅनॉपी व्यवस्थापन आपण सुरुवातीला ज्यावेळेस फेलफुटी काढतो तेव्हाच आपण योग्य कॅनोपी ठेवलेली असते, ठेवायची असते. काही कारणाने नंतर पावसामुळे किंवा काही बागेच्या जोमामुळे जर फार कॅनोपी वाढली तर फ्लावरिंगच्या पुढे गेल्यानंतर लगेचच जादा कॅनोपी काढून टाकायची असते किंवा फ्लावरिंगमध्ये जर गळ होण्याची परिस्थिती जर सुरू झाली तर त्याच वेळेस जादा कॅनोपी जी आहे किंवा मनी डोपरात असताना जादा कॅनोपी काढून टाकायची असते. आणि त्याच्यानंतरही जर वाटलं जादा कॅनोपी आहे, खाली 25% ऊन पडत नाही, तर अशा वेळेस <clears throat> जादा कॅनोपी काढणं खूप फायद्याचं आहे. त्याचबरोबर कमी कॅनोपी समजा खाली जर ऊन 50% पडत असेल आणि पानांवर 50च पडत असेल तर पानांची संख्या कमी असल्यामुळं अशा वेळेससुद्धा आपल्याला कॅनोपीच्या कमतरतेमुळं वजन कमी मिळतं, द्राक्षाचा दर्जा घसरतो. तर त्यावेळेस सुरुवातीला ती वेळ आत्ता नाही, पण सुरुवातीला फ्लावरिंगमध्ये यायच्या आत त्यावेळेस आपण योग्य तो शेंडीवाढ करून घेतली पाहिजे, म्हणजे योग्य कॅनोपी राहील. तर अशा रीतीने योग्यरित्या जर कॅनोपी आपण ठेवली तर दर्जेदार, गोड आणि वजनदार द्राक्ष, टिकाऊ द्राक्ष तयार होण्याला मदत होते. त्याचबरोबर हार्वेस्टिंग करताना, माल काढणी करताना जी काही मणीगळ होते, म्हणजे द्राक्ष समजा आपण 50 रुपये किलोनी जर दिलेले असतील आणि तोच त्याचा मणी जर बाजूला झाला तर तो 8-10 रुपये किलोनी जातो, म्हणजे 5 पटीने त्याची व्हॅल्यू कमी होते. तर असं होऊ नये म्हणून कॅनोपी व्यवस्थापन हे एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती आपण वेळीच पूर्ण केली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.